मानसी दळवी व रसिका केनी रायगड जिल्हा परिषद गाजवना शिवसेनेच्या या दोन वाघिणी महेंद्र वक्तव्य रायगड जिल्ह्यात शिंदे शिवसेनेनं आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली रायगड जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार नेतेगण व कार्यकर्त्यांनी केला रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील रायगड आंबेपूर कुरडू जिल्हा परिषद गट क्रमांक एकतीस कार्यकर्ता संवाद मिळावा व आढावा बैठक भरगतच्या उपस्थितीत आज पोयनाड इथं पार पडली यावेळी जिल्हा परिषद निवडणूक उमेदवार रसिका राजा केनी यांच्या नावाची घोषणा करून त्यांना प्रचंड मताधिकाऱ्यांना निवडून आणण्याचं आवाहन आमदार महेंद्र दळवी यांनी कार्यकर्त्यांना केला। रायगड जिल्हा परिषदेत शिवसेनेच्या नेत्या मानसी दळवे व रसिका मेळाव्यात भाजप व शेतकरी कामगार पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आमदार महेंद्र दळवी जिल्हा प्रमुख राजाभाई केनी माजी सभापती दिलीप भोईर रसिका केनी यांची प्रमुख उपस्थिती होते या आढावा बैठकीस युवक युवती महिला व ज्येष्ठ कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती विधानसभा मतदारसंघातल्या जिल्हा परिषद आपण प्रत्येक गटाबाई आपण आज या ठिकाणी आढावा बैठक घेणं कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या घेणं आणि येणाऱ्या निवडणुकीची रणनीती ठरवणं या संदर्भातली चर्चा म्हणजे आढावा बैठक वरील आमचे पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्य नेते आदरणीय शिंदे ने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद गटाची आपण आढावा बैठक घेतो आणि आपण बघितलं की सगळ्यांचे विचार ऐकून घेऊन मग करा त्या पद्धतीने उत्तर देऊन समस्येचं निराकरण करणं हे आपलं कामच आहे सर निघाला काय कशा महायुतीची प्रश्न असा आहे की महायुती सरकार आहे त्यामुळे चर्चा पुढे होत राहणार येणाऱ्या काळामध्ये जसं महानगरपालिकेच्या निवडणुका होतील आणि जिल्हा परिषद घोषणा होईल त्यावेळेस जिल्हा स्तरावरती त्या संदर्भात चर्चा नक्की होईल शीट शेअरिंग होईल याची आम्ही नक्की चर्चेमध्ये सहभाग देऊ आता आम्ही आमच्या पक्षाची ताकद प्रत्येक मतदारसंघाची कामा स्वरूपात आम्ही तयार केलेली आहे पदाधिकार स्वरूपात तिचा आढावा घेणं आणि कार्यकर्त्याला मॉरल देणं उभारी देणं आणि विशेषतः इच्छुक जे आहेत जसं आरक्षण पडलंय जसं आता रशेकरताईना अंबेपूर मतदारसंघाची उमेदवारी निश्चित केली तर मागच्या तीन निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमची ताकद सर्वाधिक जास्त आहे आणि त्याच्यामुळे आमचा त्या ठिकाणी उमेदवार असला पाहिजे पक्षाचा तुम्ही विचारा घेऊन आम्ही डिक्लेअर केले नहीं। नहीं। आता असं आहे आम की आमच्याशी जर कोण चर्चा करायला येत नसेल तर शेवटी आमची ताकद मतदारसंघावर उभी करणं आमचं पक्षाचं कामच आहे ते मग तीन मतदारसंघाच्या आढावा बघा झाल्या थळ झाली आवाज झाली आणि आता आंबेपूरची आहे उद्या चौलची आहे ही सगळी चर्चा प्रत्येक जिल्हा परिषद केली जाईल अर्थात असं आहे की आमच्या पक्षाची ताकद सगळ्यात मतदारसंघात आहे लोकांनी मला दुसऱ्यांना आमदार केले आणि सरकारमध्ये असल्यामुळे या सगळ्या भूमिका बजत असताना लोकांना बरोबर घेऊन जाणं आमचं कामच आहे जिल्ह्यामध्ये एका दिवसापासून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करत होता आता आताच्या निवडणुकीला भूमिका घेतलेली राष्ट्रवादीच्या विरोधात हीच काहीशी भूमिका आता भाजपने देखील घेतलेली आहे रवींद्र चव्हाण असे मिळाले की माहिती राष्ट्रवादीला घेऊन पश्चाताप झालाय त्या भूमिकेवर तसं वाचतात खरंय पर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाचं जे स्टेटमेंट होत की हे सगळं करून मी ज्याने माझ्यावर आरोप केले त्यांच्या बाजूला बसलो आता कोणाचा सन्मान एक माझा अवमान आहे ज्याने त्यांनी विचारधारा राजकीय दृष्य करावं नक्की करावं पण त्याला जर पाश्चात झाला असेल खरं आहे कारण जे चित्र महाराष्ट्र उभं राहिलं आम जनता बघते येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रत्येक वरिष्ठ नेत्याचं वक्तृत्व काय आहे आणि अशा पद्धती चर्चा होणार काय उचित नाही आहे तर मी राष्ट्रवादी अधिकार बोलणार नाही आहे कारण मी बरंच सगळं बोलून गेलेला आहे काही गोष्टीची मी सूचना आपल्या माध्यमातून केली आहे ते सत्य होत चालले असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे म्हणून सगळ्यांनी सावधतेचा पवित्र तयार केलाय आणि जे वक्तव्य केलं त्याला काउंटर करताना भारतीय जनता पार्टीने जे काही वक्तव्य केले तर मतशी मी समजते सर जिल्ह्याचं पालकमंत्री पद कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे मात्र डॉन डॉन वरून या ठिकाणी खूप मोठ्या कमेंट्स होत आहेत काय सांगाल शिवसेना कि राष्ट्रवादी डॉन नेमकं कोण आहे आणि कोणाच्या पक्षात आहे आता श्रीवर्धन <laughs> श्रीवर्धन नगरपंचायतीचे नगरपालिका निकाल लागला तिथे आमचा आम्ही त्याला समजलं तेच आहे आमच्या जिल्ह्याचा डॉन कोण आहे स्वतःला काहीतरी म्हणून घेणं आणि लोकांसमोर वेगळी भूमिका मांडणं आणि म्हणून माझ्या अशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की ते डॉन असतील तर मैहू डॉन आहे असंच आहे ना त्याच्यामुळे ही भूमिका मंगेश काळोक यांचं जे प्रकरण हत्येचं आहे वेगवेगळ्या त्या ठिकाणी नवी, नवीन नवीन त्या ठिकाणी निष्कर्ष निघतायत महेंद्र थोरवे यांना कशा पद्धतीचा पाठिंबा आपल्या शहरात पर्यंत राहील राजकारण केलं जाते असा पाठिंबा राहील विशेष म्हणजे याच्यात भाग गुन्हा दाखल झाला त्याचा आणि भगतचं नाव आहे मात्र या दोघांनाही अद्याप अटक केलं नाही असं आहे की काळोकी आमचा अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता होता अनेक वर्ष पक्षपर्वती प्रामाणिक काम केला कार्य होता आणि अशा पद्धतीने निगृत होणं ते काय शोभनीय राजकारणात तिघाले ज्यांच्यावर आक्षेपारे आरोप झालेत आता त्यांनी काही आरोपी ट्रेस आउट झालेत पकडले गेलेत त्यांची हळूहळू माहिती पुढे येते हा कदाचित गेम प्लॅन नाही ना अगोदरचा तर या याचं षडयंत्र अगोदर कुठल्या वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांच्या जवळ आश्रय काही झालेला नाही ना खूप शंका आहे आहे म्हणजे पोलीस पोलीस चालू नायस सत्य बाहेर नक्की जे आपण आता दोघांची नावं घेतील ते अजून ट्रेसआउट झालेले नाही आहेत पोलीस यंत्रणा सज्ज आहे आणि नक्की त्यांना ट्रेसआउट करून योग्य जे काय माहिती खालून जे काय आरोपी ट्रेसआउट झाले त्यांनी कोणाकोणाचं नाव याच्यामध्ये सामील केलेलं आहे आमच्या महेंद्र करून जे काय त्या ठिकाणी भाष्य केले मताशी आम्ही शंभर टक्के समर्थन असं काय माझं व्यक्तिगत हे नाही आहे पण एकंदर आता ज्या निवडणुका घातल्यात किंवा मागच्या झाल्यात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये कार्यकारी नियुक्ती करून मग बाकीची चर्चा केली जाते विधानसभेला देखील कार्यकारी निवडणुकीची चर्चा केली जाते कोर कमिटी याचा अर्थ पण जिल्हा परिषद निवडणूक मागच्या नगरपालिकेच्या निवडणूक कोर कमिटी झालीच नाहीये आणि म्हणून मी सांगितलं की रायगड जिल्हा हा जिल्हा आहे म्हणून बाकी व्यक्तिगत कर न करताना जसं आपण माडीत बोलत होतो ना की सगळ्या कोण डोळ्यावर आठवतो कोण कोण कानाटवतो पण आंधळे बहिरे आणि मुखे भूमिका घेऊ नये अशी माहिती ओके सर आहे जबरदस्त राजा केनी आहे आमचा जिल्हा प्रमुख आहे आणि खरं त्याचे कर्तृत्व बघितलं जसं छोट्या शून्यात आता राजाही शून्यात आलेला आहे माझी गय काही तशीच आहे ते कुठे एकत्र आहे आणि पक्षाचा आदेश किंवा आशीर्वाद नक्की आहे आमचे शेलेजी दीपक जी आहेत एक चांगली फळी खऱ्याने विधानसभा आहे किंवा जिल्ह्यामध्ये आहे बरेचशे मतदारसंघामध्ये चांगल्या मध्यंतरी गेलेले काही नेते पक्षामध्ये येतात जे चित्र आता उभं राहते रायगड जिल्ह्यामध्ये ते खऱ्या अर्थाने समर्थाने निश्चित आहे त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष नंबर एक तो गु� Los han